आज महाराज सयाजीराव गायकवाड यांचा स्मृती दिवस. त्यांना प्रथम अभिवादन करूया. मित्रांनो, भारताच्या इतिहासात जे कल्याणकारी राजे होऊन गेलेले आहेत त्यामध्ये प्रामुख्याने 3-4 नावच आपल्या समोर येतात. त्यांचं कार्य केवळ एकट्या व्यक्तीसाठी नाही, जातीसाठी नाही, तर संपूर्ण देशासाठी, राष्ट्रासाठी असं त्यांचं कार्य. त्यांच्या स्वप्नातला भारत लोककल्याणकारी राज्य निर्माण व्हावं, मग त्यामध्ये सुरुवात आपण जशी सम्राट अशोकांपासून करतो. महाराष्ट्राचा इतिहास जर बघितला तर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सयाजीराव गायकवाड, शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज यांचं नाव प्रामुख्याने नाही तर अगत्याने घ्यावं लागेल, कारण यांचं कार्य हे एकूणच मानवी कल्याणाचं कार्य. आणि त्यामुळेच आजची ही जी पिढी घडलेली आहे, आजचा जो समाज निर्माण झालेला आहे, राष्ट्र उभं झालेलं आहे, यांच्याच कर्तृत्वामुळे किंवा यांच्याच एकूणच त्यांचा जो दृष्टिकोन होता त्यामुळे. मित्रांनो, जेव्हा आपण महाराज सयाजीराव गायकवाड यांचा विचार करतो तेव्हा बडोद्याचं संस्थान आपल्या समोर येतं, त्याचबरोबर त्यांचं तिथलं कार्य आणि बाबासाहेबांचं शिक्षण. जेव्हा बाबासाहेबांना परदेशी म्हणजे विलायतीला शिक्षण घ्यायची त्यांची इच्छा झाली तेव्हा बाबासाहेब प्रथमतः महाराज सयाजीराव गायकवाड यांच्याकडे गेले आणि दोन महान व्यक्तीची ती जर भेट टळली असती तर आज जे आपल्याला नवसमाज निर्माण झालेला आपण बघतोय तो कदापि आपल्याला बघायला मिळाला नसता. संविधान निर्मितीपासून एकूणच राष्ट्रनिर्मिती कदापिही आज जी आहे ती झाली नसती. मित्रांनो, सयाजीराव गायकवाडांचं जे शैक्षणिक कार्य आहे आणि आज त्याचे जे दृश्य परिणाम आहे त्यावर आपण चर्चा करणार आहोत. या विषयाची मांडणी करण्यासाठी आपल्यासोबत माननीय चंदनशिवे सर जुळलेले आहेत. MD Chandanshive sir हे समाजचिंतक आहेत, विश्लेषक आहेत, त्याचबरोबर बामसेफ या सामाजिक संघटनेचे राज्य अध्यक्ष आहेत. सर, MNTच्या वतीने स्वागत आपले, धन्यवाद. प्रेक्षकांना विनंती आहे माझी की हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण या विचारातूनच सामाजिक परिवर्तन आणि त्यानंतर सामाजिक क्रांती होईल असे आमचा दावा नाही आहे, पण हातभार लागेल हे महत्वाचं साधन आहे. सर, पहिला प्रश्न, आज स्मृती दिवस आहे महाराज सयाजीराव गायकवाडांचा आणि आपण केलेले उपकार विसरणारे लोक नाही आहेत. श्रमिक व्यवस्थेतून आपण आलेले लोक आहोत, श्रमिक संघातून आलेले लोक आहोत. त्यामुळे आमची परंपरा आहे की केलेले उपकार न विसरणे, कृतज्ञपणा आमच्या समाजामध्ये आजही आहे, ती आमची परंपरा आहे. आजचा हा विषय केवळ त्यांचा जय जयकार करणे किंवा त्यांची उपरती करणे हा एवढाच नाही आहे. एकूणच राष्ट्रनिर्मितीसाठी महाराजांचं खूप मोठं योगदान आहे. तेव्हा त्यांच्या प्रथम सामाजिक कल्याणाच्या, राजकीय कल्याणाच्या दृष्टिकोनातून त्यांचा काय विचार होता, नंतर आपण त्यांचा शैक्षणिक विचार काय आणि त्यांनी केलेली कार्य काय या संदर्भात आपण चर्चा करू. आम्हाला थोडक्यात महाराज सयाजीराव गायकवाडांच्या संदर्भात जाणून घ्यायचं आहे. चंदनशिवे सर.
निश्चित सर. खूप खूप धन्यवाद गावंडे सर. MNTच्या वतीनं आजच्या महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या स्मृतिदिनानिमित्त ही जे चर्चा तुम्ही आयोजित केली त्याबद्दल पहिल्यांदा मी MNTचा आणि तुमचं व्यक्तिशः मी धन्यवाद व्यक्त करतो. तसं पाहिलं तर आपल्या भारताचा जो इतिहास आहे, या इतिहासामध्ये ज्या घडामोडी घडत गेल्या त्यातली एक महत्वाची घडामोड म्हणजे इंग्रजांचं या देशामधले येणं. आता इंग्रज या देशामध्ये आले, त्याला केवळ इंग्रजांचं येणं इथपर्यंत ते बघून नाही चालणार, तर या देशामधली जी प्रचंड अशी विषमतावादी व्यवस्था होती, या व्यवस्थेमुळे इंग्रज इथं आलेले. जर देश हा विखुरलेला नसता, जाती व्यवस्थेत विखुरलेला नसता, तर मात्र इंग्रजांचं धाडस झालं नसतं. परंतु इथल्या जाती व्यवस्थेने इंग्रजांना इथं आणलेलं आहे. आणि मग अशा परिस्थितीत इंग्रज इथं आले खरं, पण त्याच इंग्रजांच्या कालखंडामध्ये साधारण 1863 मध्ये महाराजा सयाजीराव गायकवाडांचा आपल्याच महाराष्ट्रामध्ये इथं जन्म झाला. म्हणजे आपला नाशिक जिल्हा जो आहे तिथलं जे गाव आहे छोटंसं, त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. दत्तक म्हणून ते मग बडोद्याला तिकडं गेले आणि त्या ठिकाणी मग बडोद्याची जी गादी आहे तिथले अधिपती ते झाले. तुम्ही जसं म्हटलं की त्यांचं सामाजिक किंवा जे त्या अनुषंगानं जे काय कार्य आहे, तर याच्या अनुषंगानं आपल्याला एका वेगळ्या नजरेनं पाहता येईल. आपण असं पाहतो की इंग्रज ज्या वेळेला या देशामध्ये आले त्यावेळेला या देशामध्ये जी सामाजिक व्यवस्था होती ती व्यवस्था खूप भयानक होती. म्हणजे जाती व्यवस्थेचा इतका कहर होता, म्हणजे पेशवाईमध्ये या जाती व्यवस्थेचं इतकं म्हणजे टोकाची परिस्थिती होती.
की असं म्हणतात की तलवारीचा दांडू आणि शिराचा चेंडू अशी परिस्थिती होती. म्हणजे माणसाला माणसाचे मानवी अधिकार त्यावेळेला म्हणजे मिळतच नव्हते, अशी एकंदरीत स्थिती होती. आणि अशा परिस्थितीमध्ये सयाजीराव गायकवाडांच्याकडं बडोद्याचं संस्थानाचं अधिपतीपद आलं आणि एका बाजूला इकडं इंग्रजांचं राज्य पण होतं. हे आलं त्यावेळेला सयाजीरावांनी एका बाजूला इंग्रजांचा पूर्ण देशामध्ये अंमल तर होता आणि अशा परिस्थितीमध्ये एका बाजूला इंग्रजांनाही सांभाळायचं किंवा त्यांचा आपल्यावर रोष येणार नाही याचीही काळजी घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला या देशामधली जी विषमतावादी व्यवस्था आहे या व्यवस्थेतून माणूस असणाऱ्या माणसाला, जो जनावरासारखं जीवन जगतो, त्याला त्या जनावरासारख्या पशुतुल्य जीवनातून बाहेर काढणं ही दुहेरी कसरत होती आणि ही कसरत त्यांनी साधली.
बरोबर.
म्हणजे असं की त्यावेळेला अगदी ज्या वेळेला त्यांच्याकडे हे बडोद्याचा संस्थानाचा कारभार आला, जवळपास 60 वर्ष त्यांनी तो कारभार पाहिला आणि तो बघत असताना ते म्हणजे अमेरिका इंग्लंडला गेले, तिथली परिस्थिती बघितली, तिथली एकंदरीत सभ्यता बघितली, संस्कृती बघितली, तिथलं शैक्षणिक व्यवस्था बघितली, तिथली सामाजिक व्यवस्था बघितली आणि ज्यावेळेला ते इथं आले, अगदी 18व्या वर्षी ते परदेशात गेले, ज्यावेळेला ते इथं आले त्यावेळेला तिथलं पाहून इथं त्यांनी बदल करायचं ठरवलं. जसं की बघा, इथली जी कल्याणकारी शब्द तुम्ही वापरला, तर कल्याणाचा मार्ग असतो कुठे? तर गावाची जी व्यवस्था आहे तिथं कल्याण सुरुवात होतं. म्हणजे लोकांच्या कल्याणाशी संबंधित, थेट संबंधित तो विषय असतो, गावाची ग्रामपंचायत.
खरं आहे.
तर सयाजीराव गायकवाडांनी ग्रामपंचायतीमध्ये सुधारणा घडवून आणल्या, पहिला मुद्दा. दुसरं असं की त्यांचं असं मत होतं की शिक्षणानंच माणसाच्या मध्ये क्रांतिकारी बदल होऊ शकतो. जर असं आहे तर मग त्यांनी शिक्षणाच्याकडे खूप मोठं लक्ष दिलं. आता सविस्तर पुढच्या प्रश्नामध्ये आपण ते बघूच. पण हे सगळं करत असताना त्यांनी ज्या रूढी होत्या, म्हणजे अनिष्ट रूढी परंपरा ज्या की व्यवस्थेनं निर्माण केलेल्या होत्या इथल्या इथल्या व्यवस्था, विषमतावादी व्यवस्थेनं, <clears throat> की त्यामध्ये सतीची प्रथा असेल, बालविवाह असेल, किंवा पडदा पद्धत असेल, किंवा मग अगदी गावंडे सर एक विषय म्हणजे ते खूप घाणेरडी एक प्रथा होती, म्हणजे कन्या विक्रय प्रथा, कन्या विक्रय प्रथा म्हणजे मुलीला विकायचं अशी ती प्रथा. या प्रथा, त्या प्रथा त्यांनी बंद केल्या. म्हणजे माणूस हा माणूस नव्हता, तर ती विकण्याची आणि घेण्याची ती वस्तू बनली होती, अशी भारतातली स्थिती होती.
बरोबर.
आणि अशा परिस्थितीत इतकं मोठं धाडसाचं सामाजिक निर्णय घेणं, किंवा स्त्रीचा वारसा हक्काचा मुद्दा आहे जो नंतरच्या काळामध्ये मग संविधानामध्ये तो मुद्दा आला की स्त्रीचा वारसा हक्क आहे हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून, तो जो स्त्री वारसा हक्काचा असेल, मिश्र विवाह जो त्यांनी ह्या प्रथा जरी वाईट बंद केल्या, चांगल्या प्रथा पण त्यांनी घालून दिल्या. जसं की वेगवेगळ्या जातीमध्ये मिश्र विवाहाची पद्धत जी आहे ती त्याला त्यांनी प्रोत्साहन दिलं.
विधवा ज्या आहेत या विधवांच्या बाबतीमध्ये विवाह त्यांचे कसे होतील आणि त्यांचं जे जीवन आहे हे सुखकर कसं होईल याच्यासाठी त्यांनी म्हणजे प्रयत्न केले. अगदी अस्पृश्यतेची जी अत्यंत अनिष्ट घाणेरडी एक या भारताच्या एकंदरीत या व्यवस्थेमधला तो काळा डाग म्हणता येईल. <clears throat> तर त्या अस्पृश्यता जी आहे त्याच्या निवारणासाठी सुद्धा त्यांनी खूप मोठे प्रयत्न केले. तर एकंदरीतच सामाजिक बदलण्याचं अत्यंत धाडशी, त्याला धाडशी म्हणतोय मी, अत्यंत धाडशी काम एक राजा म्हणून सुद्धा, म्हणजे राजे पण असतात पण राजे हुकुमशाही राजे वेगळे आणि लोककल्याणकारी राजे वेगळे. तर महाराजा सयाजीराव गायकवाड हे लोककल्याणकारी राजांच्या पंक्तीमध्ये मोडतात. जसे छत्रपती शाहू महाराज लोककल्याणकारी राजाच्या पंक्तीमध्ये येतात, छत्रपती शिवाजी महाराज लोककल्याणकारी राजाच्या पंक्तीमध्ये येतात. पाठीमागे जर इतिहासामध्ये बघितलं तर सम्राट अशोकापासूनची ही शृंखला आहे. तर त्या शृंखलेमध्ये हे राजे म्हणजे महाराजा सयाजीराव गायकवाड यांचा आपण उल्लेख करतो. गावंडे सर.
जी सर, आमच्या एकूणच आमच्या बहुजन नायक नायकांनी एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले, जे फुलेंनी पण स्पष्ट केलेलं आहे की शिक्षणाला महत्व दिलेलं आहे. अगदी गाडगे बाबा सुद्धा जेवणाची ताटं विका पर मुलांना शिकवा असा संदेश देतात. ज्यांच्या हातात सत्ता आहे ते राजे महाराजे सयाजीराव गायकवाड ते कसं बरं या शिक्षणाला महत्व देणार नाही? आणि बाबासाहेबांचं एक समोर उदाहरण आहे. बाबासाहेबांच्या शिक्षणाच्या आधी त्यांनी ज्या काही शैक्षणिक व्यवस्था निर्माण केली होती त्याविषयी काय सांगा? नंतर आपण बाबासाहेबांचा पर्यायाने त्याचा आपण उल्लेख करणारच आहोत.
नक्कीच सर. <clears throat> जसं आपण पाहिलं की त्यावेळची सामाजिक व्यवस्था जी होती ती विषमतावादी होती आणि या विषमतावादी सामाजिक व्यवस्थेमध्ये शिक्षण जे आहे हे शिक्षण हे सर्वांसाठी खुलं नव्हतं. जसं पाठीमागे पण वारंवार आपण सांगताना सांगतो की स्त्री शूद्रो विद्या नाधीयताम, म्हणजे स्त्रियांना आणि शूद्रांना हे शिक्षण बंद आहे असं एकंदरीत धर्मग्रंथामध्येच नमूद केलेलं आहे आणि तशा पद्धतीची व्यवस्था होती.
शिक्षण
आणि त्यामुळं स्त्री जो आहे, समस्त स्त्रीवर्ग, मग तो कुठलाही स्त्रीवर्ग असेल तर त्याला शिक्षणाची बंदी होती. दुसऱ्या बाजूला शूद्र जो आहे, ज्याला आजच्या काळामध्ये म्हणजे महाराष्ट्रात म्हटलं तर मराठा, OBC, SC, ST, म्हणजे मराठा OBC जे म्हणतो आपण, तर हा शूद्र वर्ग, तर याला शिक्षणाची पूर्णतः बंदी होती. अशी एकंदरीत त्या काळामध्ये भारतामधली स्थिती होती. ज्यावेळेला महाराजा सयाजीराव गायकवाडांच्या हे लक्षात आलं <clears throat> त्यावेळेला त्यांनी शिक्षणासाठी म्हणजे 1893 मध्ये म्हणजे ज्यावेळेला इंग्रजांचं राज्य पूर्ण देशामध्ये अंमल सुरू होतं <clears throat> आणि मग 1893 मध्ये त्यांनी सक्तीचं प्राथमिक शिक्षण सुरू केलं.
गावंडे सर, विशेष बाब अशी की देशामधलं हे पहिलं राज्य की ज्या राज्यामध्ये सक्तीचं प्राथमिक शिक्षण सुरू झालं. आणि मग 1893 मध्ये हे सक्तीचं प्राथमिक शिक्षण सुरू झालं. त्या काळामध्ये हजारो शाळा सयाजीराव गायकवाडांनी त्यांच्या संस्थानामध्ये काढल्या. आणि या शाळांच्या माध्यमातून म्हणजे त्या काळामध्ये बघा साधारण 3500 पेक्षा जास्त शाळा आपल्या संस्थानामध्ये त्यांनी काढल्या. म्हणजे एकट्या बडोदा संस्थानामध्ये इथली शाळांची संख्या जर पाहिली, आता त्या काळातली ही शाळांची संख्या म्हणजे खूप क्रांतिकारी पाऊल आहे. आणि मग त्या शाळा काढल्या. केवळ प्राथमिक शिक्षणाचंच केलं असं नाही, या प्राथमिक शिक्षणामध्ये ज्यांना शिक्षणाची दारं बंद होती किंवा जी एकंदरीत जी जातीची उतरंड आहे, या उतरंडीमध्ये मग शूद्र आहे, शूद्राच्या खाली अतिशूद्र आहे, अतिशूद्राच्या खाली, तर या जी उतरंड आहे या उतरंडीमध्ये अतिशूद्रांना म्हणजेच अस्पृश्यांना किंवा SC ST शिक्षणाची पूर्णच बंदी होती. त्यांनाही शिक्षण मिळावं याच्यासाठी सुद्धा त्यांनी तरतूद केली आणि त्यामुळे तो वर्ग पण शिकायला लागला. तर या पद्धतीने त्यांनी ही तर सुरुवात केलीच, पण याबरोबर त्यांनी शिक्षणामध्ये उच्च शिक्षण जे आहे, म्हणजे प्राथमिक शिक्षण तर घेतलं, मग उच्च शिक्षणाचं काय, तर उच्च शिक्षणासाठी सुद्धा शिष्यवृत्तीची सुरुवात स्वतः महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी केलेली आहे. म्हणजे शिष्यवृत्तीचे जनक म्हणता येईल आपल्याला थोडक्यात. मग त्याच्यानंतर मग शाहू महाराजांनी केली वगैरे, हा पुढचा म्हणजे संविधानामध्ये आलं, पण शिष्यवृत्तीचे जनक आपल्याला त्यांना म्हणता येईल. शिक्षणामधल्या शिष्यवृत्तीचे जनक हे महाराजा सयाजीराव गायकवाडांना आपल्याला म्हणता येईल. तर त्यांनी हे शिक्षणाचं जे आहे हे कार्य जे आहे मोठ्या हिमतीनं किंवा हिरिरीनं सुरू केलं संस्थानामध्ये. आणि हे जे शिक्षण आहे हे शिक्षण करत असताना केवळ शिक्षणच नाही, तर शिक्षण हे दोन अनेक पद्धतीचं असतं. म्हणजे शाळेच्या चौकटीमध्ये किंवा चार भिंतीमध्ये दिले जाणारं शिक्षण एवढंच नाही, तर समाज शिक्षण म्हणून पण एक शिक्षण असतं. तर तेही शिक्षण त्यांनी सुरू केलं. जसं की बघा, त्यांनी कलाभुवन संस्था निर्माण केली किंवा प्राच्य विद्या मंदिर निर्माण केलं किंवा श्री सयाजी साहित्य माला निर्माण केली. या माध्यमातून पुस्तकाची निर्मिती केली. म्हणजे बघा की त्या काळामध्ये ज्या वेळेला शिक्षणाची अशी परिस्थिती होती, एका विषमतावादी व्यवस्थेने शिक्षणाचं इतकं सगळं वाटोळं करून ठेवलं होतं, त्या काळामध्ये यांनी या सगळ्या संस्था आणि गोष्टी, इतकंच काय, शिक्षण हे शाळेच्या परिघा पलीकडे जाऊन समाजालाही ते शिक्षण मिळावं याच्यासाठी वाचनालयाची एक चळवळ उभी केली. गावंडे सर, तुम्हाला विशेष म्हणजे सांगतो की त्यावेळेला त्यांनी वाचनालय जी सुरू केली, ज्यावेळेला ते अमेरिकेला गेले त्यावेळेला अमेरिकेच्या मध्ये त्यांनी ती काही वाचनालय बघितली. अमेरिकेचाही विचार होता की अशा पद्धतीची वाचनालय, पण अमेरिकेच्या अगोदर स्वतः सयाजीराव गायकवाडांनी बडोद्यामध्ये एक सेंट्रल लायब्ररी निर्माण केली. आणि ही जी सेंट्रल लायब्ररी आहे ती आजही आहे अस्तित्वामध्ये. आपण तिथे जर गेलो तर आपल्याला ती पाहायला मिळते. तर या लायब्ररीच्या माध्यमातून त्या ठिकाणी तर सगळं साहित्य होतच, आजही आहे.
पण गावागावातल्या लोकांच्यापर्यंत शिक्षण, अनौपचारिक शिक्षण पोहोचावं यासाठी वाचनाची एक चळवळ त्या काळात उभी केली गेली. बैलगाडीमध्ये, म्हणजे बैलगाडीमध्ये पुस्तकं टाकली जायची, त्या बैलगाड्या गावागावात फिरायच्या आणि गावागावामध्ये त्या बैलगाड्या फिरून मग तिथं लोकांना पुस्तकं वाचायला दिली जायची. अशा पद्धतीनं अनौपचारिक शिक्षणाचं एक वेगळा प्रयोग या देशामध्ये प्रथमतः सयाजीराव गायकवाड यांनी केला. आणि केवळ विद्यार्थीच नव्हे, केवळ प्राथमिक किंवा माध्यमिक किंवा उच्च शिक्षण घेणारे लोक नव्हे, तर समाजाच्या पण शिक्षणाची त्यांनी व्यवस्था केली.
जी.
आणखी एक आठवण तुम्हाला सांगतो की ज्यावेळेला ते अमेरिकेला गेले त्यावेळेला तिथं इंग्लंड अमेरिकेला ते गेले तर तिथं ग्रंथतज्ञ विल्यम बॉर्डन नावाची एक व्यक्ती, तर त्यांनीच त्यांना बडोद्यामध्ये आणलं आणि इथं ठेवलं, म्हणजे बडोद्यामध्ये आणूनच ठेवलं त्यांना, जे ग्रंथतज्ञ होते त्यांना. आणि त्या माध्यमातून ही सगळी ग्रंथ चळवळ उभी केली. ही ग्रंथ चळवळ देशामधली सर्वात मोठी आणि सर्वात म्हणजे क्रांतिकारी अशा पद्धतीची ग्रंथ चळवळ आपल्याला म्हणता येईल. ती ग्रंथ चळवळ त्यांनी सुरू केली. तर अशा पद्धतीनं आता इतकंच नाही तर तुम्ही बघा <clears throat> त्या काळामध्ये काही विद्यार्थ्यांना शिकता येत नव्हतं, तर त्या विद्यार्थ्यांनी कमवायचं आणि शिकायचं. तरी कमवा शिका योजना आपल्याला महाराष्ट्रामधले कर्मवीर भाऊराव पाटलांनी जी आपल्या रयत शिक्षण संस्थेमध्ये आणली, तर त्याचं मूळ हे सयाजीराव गायकवाडांची ती व्यवस्था आहे.
शिकायचं.
म्हणजे सयाजीराव गायकवाडांनी ती कमवा शिका ही व्यवस्था सुरू केली आणि तिचं मग नंतर मोठ्या प्रमाणात पुनरुज्जीवन जे आहे किंवा मोठ्या प्रमाणात तिला व्यापकता ही या कर्मवीर भाऊराव पाटलांनी दिली. आणि म्हणून आपण पाहतो की कमवा शिका योजनेच्या माध्यमातून बॅरिस्टर PG पाटलांसारखे किंवा रयतमध्ये झालेले अनेक विद्यार्थी आपण पाहतो किंवा हे सगळं बघतो.
हो, हो.
तर हे सगळं याचं मूळ हे <clears throat> म्हणजे खुद्द सयाजीराव गायकवाडांचं जे शैक्षणिक कार्य आहे ते आहे. तर या पद्धतीनं त्यांनी शिक्षणाचं जे काम आहे त्याच्यामध्ये खूप क्रांतिकारी गोष्टी केल्या.
जी.
आता मी थोडंसं रिलेट एखादी गोष्ट म्हणजे जोडून सांगतो तुम्हाला.
निश्चित.
शिक्षणाचं काम स्वतः सयाजीराव गायकवाड यांनी केलं, पण त्या कामाचा परिणाम इकडं फुले साहेब आणि इकडं कर्मवीर भाऊराव पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज या तिन्हीमध्ये आपल्याला तीन चार गोष्टीमध्ये दिसतो. तो कसा? शाहू महाराजांनी पण शिक्षणाचं काय केलं आपल्याला सगळ्यांना माहित आहे त्यांच्या संस्थानामध्ये. त्याच पद्धतीनं ज्योतिबा फुलेंनी ज्यावेळेला शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक लिहिलं त्यावेळेला त्या पुस्तकाचं वाचन बडोद्यामध्ये खुद्द फुले साहेबांनी केलेलं आहे. ते 5-7 दिवस ते वाचन चाललं त्या ठिकाणी आणि ते स्वतः गायकवाड सयाजीराव गायकवाड यांनी ते ऐकलं इतके दिवस आणि ऐकल्यानंतर त्या पुस्तकाची स्तुती तर केलीच, पण बऱ्याच प्रकारे मदत केली त्यांना.
आता हीच गोष्ट फुले साहेबांच्या आणि सयाजीराव गायकवाडांचे चांगले संबंध असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपिता ज्योतिबा फुले साहेबांनी शिक्षणाची जी चळवळ उभी केली आपल्याला सगळ्यांना माहित आहे. त्याचा परिणाम काय झाला, तर महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं सार्वत्रिकरण झालं आणि ते शिक्षणाचं सार्वत्रिकरण देशामध्ये पोहोचलं. तीच गोष्ट पुन्हा संविधानामध्ये आली आणि आज आपण पाहतो की शिक्षणाचं सार्वत्रिकरण अशा पद्धतीने देशामध्ये दिसतं. दुसरं मी उदाहरण कर्मवीर भाऊराव पाटलाचं देतो. कर्मवीर भाऊराव पाटील हे त्यांचे आणि सयाजीराव गायकवाडांचे सुद्धा खूप घनिष्ठ संबंध होते. आता तसं पाहिलं तर सयाजीराव गायकवाडांचे अनेक जणांसोबत घनिष्ठ संबंध होते, अगदी टाटांच्या सोबत पण होते. टाटांची ही जी स्टील कंपनी आहे ती पण निर्माण करायला सयाजीराव गायकवाडांनी मदत केली होती. पण याच्यासोबत जे कर्मवीरांच्या सोबत जे संबंध होते त्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी काय केलं की कर्मवीर भाऊराव पाटील हे सत्यशोधक समाजाचे म्हणजे फुले साहेबांचे अनुयायी. बघा, एका बाजूला सयाजीराव गायकवाडांचा आणि राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांचा असा संबंध दिसतो आपल्याला आणि त्याची शिक्षण अशी दिसते. दुसऱ्या बाजूला सयाजीराव गायकवाड, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि त्याच्यासोबत मग कर्मवीर भाऊराव पाटलांनी निर्माण केलेली ही जी रयत शिक्षण संस्था, हा जर सगळी श्रृंखला बघितली आपण ते तर की या माध्यमातून कर्मवीर भाऊराव पाटलांनी जी रयत शिक्षण संस्था निर्माण केली आणि त्या माध्यमातून शिक्षणाचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं जाळं निर्माण केलं, हा एक परिणाम दिसतो. तिसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिष्यवृत्तीच्या माध्यमातून दरमहा 50 रुपये शिष्यवृत्ती द्यायची. त्यावेळेला याला इंग्लंडला वगैरे अमेरिकेला बाबासाहेब ज्यावेळेला शिकायला गेले त्यावेळेला मग बाबासाहेबांनी शिष्यवृत्ती दिली, बाबासाहेब शिकले आणि शिकल्यानंतर ज्या वेळेला बाबासाहेब इथं भारतामध्ये आले त्यावेळेला पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना या शिक्षणाच्या हेतूने केली. त्याच्यानंतर ती जी स्थापना आहे त्या स्थापनेच्या नंतर संविधानामध्ये ज्या वेळेला आपण पाहतो त्यावेळेला शिक्षणाचा सक्तीचा आणि मोफत शिक्षण जे आहे हे संविधानाच्या अनुच्छेद 45 प्रमाणात शिक्षण हे म्हणजे मार्गदर्शक तत्वामध्ये तो मुद्दा टाकून त्याप्रमाणे या भारतामध्ये शाळा निर्माण झाल्या. शाळेनुसार मग सर्वांना मोफत आणि शिक्षण मिळायला लागलं आणि मोफत सक्तीचं शिक्षण मिळाल्यानंतर या देशामध्ये भारतामध्ये आज शिक्षणाची जी स्थिती पाहतो याचं मूळ तिथं जातं. अशा पद्धतीने हा सगळा एकमेकाशी निगडीत असा भाग आहे. तर हे शिक्षणाचं जे कार्य आहे ते प्रचंड मोठं असं काम महाराजा सयाजीराव गायकवाडांनी केलेलं आपल्याला दिसून येतं. गावंडे सर,
सर, अतिशय महत्वाची माहिती आहे, कारण या माहितीतूनच सामाजिक परिवर्तन. माझा आवाज ऐकायला येतोय?
हा आवाज तुमचा कमी येतोय. हा बोला बोला.
तुमच्याकडून काही प्रॉब्लेम आहे. जी. बाबासाहेबांनी हॅलो, माझा आवाज कमी येतोय का ऐकायला?
हा आवाज थोडासा कमी येतोय सर.
तुमच्याकडून प्रॉब्लेम आहे तो. हे बाबासाहेबांचं आणि सयाजीराव गायकवाडांचं शैक्षणिक नातं काय हे सांगा.
हा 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 हां, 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 हां. हां, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सयाजीराव गायकवाड यांचं शैक्षणिक नातं. आता <clears throat> हे पाहिलं आपण की सयाजीराव गायकवाडांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिष्यवृत्तीची सोय केली. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दरमहा ₹50 शिष्यवृत्ती मिळायची आणि मग ते अमेरिकेमध्ये गेले. जी शिष्यवृत्ती आहे, त्यातून मग PhD आहे किंवा अन्य सगळे शिक्षण आहे, हे सगळं झालं. आता हे जे शिक्षण आहे, ही शिक्षणाची त्यांची जी भूक होती एकंदरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, त्याच्यामध्ये सयाजीराव गायकवाडांची जी मदत झाली. केवळ तिथंच मदत झाली नाही, तर इथं आल्यानंतर उच्च पदावर त्यांना घेण्याचंही त्यांनी नियोजन केलं. <clears throat> सुरुवातीलाच जसं तुम्ही सांगितलं प्रस्तावनेमध्ये, की त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणामध्ये जी मदत केली, त्या मदतीचा फायदा असा झाला, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परदेशातलं शिक्षण पाहायला मिळालं. त्यांनी जगातलं शिक्षणाचं जे उच्चतम जे काय आहे, ते सगळं प्राप्त केलं. त्याचा परिणाम असा झाला, की भारतामध्ये आल्यानंतर शिक्षणाच्या चळवळीबरोबर अन्य सामाजिक चळवळी, अन्य समाज सुधारणेच्या चळवळी असतील किंवा त्यासोबत शिक्षणाचं एक क्रांतिकारी पाऊल असेल आणि त्याचा संविधानामध्ये उल्लेख असेल किंवा त्याला संविधानामध्ये अंतर्भूत करण्याची गोष्ट असेल. तर ही गोष्ट जी आहे, ही गोष्ट साध्य झाली. आणि जर कदाचित जर समजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, कारण परदेशी शिक्षण म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही. आणि हे जर शिक्षण जर त्या काळामध्ये जर बाबासाहेबांना जर मिळालं, या अर्थानं जर बघितलं तर हे शिक्षणाचं जे नातं आहे, हे नातं म्हणजे क्रांतीचा एक ठेवा ज्याला म्हणतो आपण, तो आहे. आणि त्या माध्यमातून या देशामध्ये क्रांती झाली किंवा या देशात एक सामाजिक, शैक्षणिक किंवा संविधानिक मूल्य या देशामध्ये रुजण्यास मदत झाली. गावंडे सर.
सर, मला आणखी हे जाणून घ्यायचं आहे.
हॅलो.
मला वाटतं आवाज येत नाही तुम्हाला.
बोला सर.
आवाज येतो का?
हा, कमी येतोय पण बोला सर. हा.
बरं, त्यामधून जी काही एक समाज निर्मिती झाली, राष्ट्र निर्मिती झाली,
हा हा, बोला बोला सर. हा.
त्यामधून जी राष्ट्रनिर्मिती झाली, समाज निर्मिती झाली, याविषयीचा शेवटचा प्रश्न आहे. हे तुम्ही त्याच्याकडे कसं बघताय आणि एकूणच महाराजांचं कार्य आणि आजचं आमचं जे काही पे बॅक टू सोसायटी आहे याविषयी तुमचं आपलं काय मत आहे, काय आपलं नाही?
हा, नक्की सर. <clears throat> हा, माझा आवाज येतो ना तुम्हाला सर?
हो, येतोय येतोय, बोला.
हा, माझा आवाज येतोय सर?
हो, येतोय, बोला.
माझा आवाज येतोय तुम्हाला सर? Okay sir. असं आहे की महाराजा सयाजीराव गायकवाडांच्या सारखा म्हणजे सर्वांगीण समाजाचा, व्यक्तीबरोबर समाज आणि समाजाबरोबर राष्ट्राचा विकास किंवा संस्थानाचा विकास, त्यासोबत राष्ट्राचा विकास अशी पाहणारी एक महान अशी व्यक्ती आपण पाहतो. आणि मग त्यांना इतर राजांच्या सारखं म्हणजे राजे रजवाडे म्हटलं, राजेशाही म्हटलं तर त्याचा एक वेगळाच थाट असतो. आणि मग अशा वेळेला राजा म्हणून त्यांना बरंच काही करता आलं असतं. म्हणजे जे सुख चैन आहे किंवा विलासी जीवन आहे याच्यामध्ये त्यांना सगळं आपलं आयुष्य व्यतीत करता आलं असतं. परंतु त्यांनी या सगळ्या गोष्टीचा त्याग करून एक प्रकारचं आपल्या राजपदाचा लोककल्याणासाठी वापर केला. त्यांचं निधन मुंबईमध्ये झालं. 6 फेब्रुवारी 1939ला त्यांचं मुंबईमध्ये निधन झालं. ज्या वेळेला त्यांचं निधन झालं त्यावेळेला कित्येक बाबासाहेबांच्या सारखी व्यक्ती सुद्धा ढसाढसा त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. आता हे याचं कारण असं होतं की त्यांची समाजाप्रती जी काही म्हणजे भावना होती, त्यागाची भावना होती. एक राजा असून सुद्धा लोककल्याणासाठी स्वतःच्या बऱ्याच गोष्टीचा त्याग करण्याची जी भूमिका होती, भावना होती, त्या भावनेतून हे सगळं घडलं. त्यातून जे काही घडलं त्यामुळं या देशामधल्या सामाजिक क्रांतीचा जन्म झाला, या देशामध्ये शैक्षणिक क्रांतीचा जन्म झाला, या देशामध्ये संविधानिक मूल्यांची प्रस्थापना करण्यासाठी जी मानवी मूल्य आहेत, आदर्श मानवी मूल्य, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, लोकतंत्र, विज्ञानवाद, ही जी सगळी मानवी मूल्य आहेत, आदर्श मानवी मूल्य आहेत, याची रुजवणूक संविधानाच्या माध्यमातून होण्यासाठी त्याची मदत झाली. एकंदरीत <clears throat> समाजानं आज त्यांच्या स्मृती दिना दिवशी मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं ते एक राजा असून सुद्धा त्यांनी समाज जीवनासाठी स्वतःच्या जो त्याग केला, आजच्या घडीला हे संविधान त्यांनी त्यांच्या माध्यमातून निर्माण झालेली ही सगळी व्यवस्था, ही व्यवस्थेला आज कुठंतरी धोका पोचतोय की काय, ही व्यवस्था आज संपुष्टात येईल की काय, किंवा ही व्यवस्था आज तिला कोणतरी खिळखिळ करतंय की काय, अशी एकंदरीत वस्तुस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या या सगळ्या महामानवांनी निर्माण केलेली ही व्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी, ती पुढच्या पिढीला हस्तांतरित करण्यासाठी, तिचं संवर्धन करण्यासाठी आम्हाला आज घडीला महाराजा सयाजीराव गायकवाडांच्या स्मृतिदिनानिमित्त आम्हाला एक निश्चय करावा लागेल की या एकंदरीत या महापुरुषांच्या शृंखलेतून, त्यांच्या विचारातून, त्यांच्या कृतीतून निर्माण झालेली संविधानिक मूल्य आहेत ती आज आपल्याला अबाधित ठेवण्यासाठी अगदी प्रत्येक श्वासागणिक आम्हाला सतर्क राहावं लागेल. ती संवर्धित करण्यासाठी लागेल ती किंमत आम्हाला मोजावी लागेल. जर ती किंमत आज आपण मोजली नाही तर कदाचित आम्हाला मिळालेले हे सगळं संविधानिक मूल्यांचं स्वातंत्र्य आहे किंवा ही सगळी व्यवस्था आहे, हे कदाचित जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते पुन्हा कधी मिळेल, प्राप्त होईल हे सांगता येणार नाही. तर अशासाठी आम्ही ज्या मूल्यांचा समर्थन करतो त्या संविधानिक मान्य मूल्यांसाठी भारतीय संविधान, त्यातली मूल्य, त्याच्या प्रचार प्रसार समाज जीवनामध्ये करत राहिले पाहिजे. त्याच्यासाठी रात्री दिन आम्ही मेहनत घ्यायला हवी आणि ती जर घेतली तर आम्ही महाराजा सयाजीराव गायकवाड सारख्या महापुरुषांच्या त्यांच्याशी, त्यांच्या विचारांशी कृतज्ञ राहू असं मला वाटतं आणि तो प्रयत्न या देशातील सर्व जनतेने करावा असं मी सर्वांना.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आलात. अतिशय महत्त्वाचा विषय, कारण सामाजिक क्रांतीमध्ये ज्यांनी ज्यांनी आपलं त्याग समर्पण दिलेलं आहे त्यांचा इतिहास पिढीसाठी दर पिढीसाठी घेऊन जाणे हा आमचा छोटासा प्रयत्न. प्रेक्षकांचे आणि आपले पुन्हा एकदा आभार. मित्रांनो, उद्या परत भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत द्या विश्रांती. धन्यवाद.